डोंबिवलीतील इमारती प्रकरणांमध्ये मोठी घडामोड झाली असून तहसीलदार कार्यालयाने या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यासाठी रामनगर पोलीस ठाण्यात अधिकृत पत्र पाठवले आहे. खोटे दस्तऐवज तयार करून गैरप्रकार करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. काही व्यक्तींनी बोगस सातबारा उतारे आणि खोट्या बिनशेती परवानगी आदेश तयार करून मोठ्या प्रमाणात फसवणूक केली आहे. या प्रकरणातील दोषींना त्वरित अटक करण्यात यावी आणि या गैरप्रकारात सामील असलेल्या सर्वांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जिल्हाप्रमुख दीपेश पुंडलिक म्हात्रे यांनी केली आहे.
पासष्ट इमारतींसंदर्भात कल्याणचे प्रांत अधिकारी यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं निवेदन देण्यात आलं होतं की जे बोगस सातबारे व बोगस एन ए डॉक्युमेंट्स बनवणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. आज तहसीलदार कार्यालयातून रामनगर पोलीस स्टेशनला पत्र देण्यात आलं आहे की ज्या ज्या लोकांनी खोटे डॉक्युमेंट्स तयार केलेत, सातबारे, त्याचबरोबर खोटे एन एचे कॉपीज ज्यांनी तयार केलेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आज तहसीलदारांनी पत्र दिलं आहे. मी प्रशासनाचे, तहसीलदार कार्यालय आणि प्रांत कार्यालयाचे आभार मानतो की त्यांनी हे पत्र दिलेलं आहे आणि आज जे सातबारा खोटा किंवा एन ए डॉक्युमेंट्स खोटे हे सगळे तयार करणारी जी लोकं आहेत त्यांच्यावर आज गुन्हा दाखल होतोय आणि लवकरच त्यांना अटक होईल अशी अपेक्षा मला प्रशासनाकडनं आहे.